नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या मस्त भागामध्ये मी तुमच्या सर्वांचं माझ्या रुचिरा चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. आपण आज पाहणार आहोत ती solkadhi. आम्ही आत्ता जेव्हा कोकणात गेलो त्यावेळेला हा पर्याय मला इतका आवडला की कॉफी चहापेक्षा सुद्धा कशी केली ते विचारलं. आपणही करत असतो, कारण मी खास त्यांच्याकडून ही सोलकढीची पद्धत जाणून घेतली. आपण जेव्हा करतो तेव्हा वेगवेगळे पदार्थ त्यामध्ये घालतो, लसूण तरी घालतो, पण ही जी आल्याची आणि मिरचीची चव याला खूप छान आलेली होती. नेहमी मी काय वापरायची की आगळ नव्हते वापरत, कोकम सिरप वापरत होते, त्यामुळे गोडसरपणा येतो. हे जर नुसतंच वापरलं, नारळाचं दूध काढून त्यामध्ये घातलं, थोड्याशा मिरच्या, हिरव्यागार मस्त मिरच्या, आलं, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर अजून असेल तरी चालेल, छान लागेल ती. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, आगळमध्ये मीठ असतं त्यामुळे त्या अंदाजातच खोबऱ्यामध्ये मीठ मी घातलेलं आहे. आता फक्त ती मिक्सरमधनं फिरवायचे. थंडी असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये अतिशय सुंदर लागलेली, सुंदर चव असलेली अशी solkadhi आपण तयार करतो आहोत. पहिल्यांदा हे सगळं आपल्याला मिक्सरमधनं आधी काढून घ्यायचं आहे, ते आपण काढतो आहोत. बारीक करून घ्यायचं आहे सुरुवातीला खोबरं, आलं आणि मिरची, मीठ. आपल्या तिखटाच्या आवडीप्रमाणे आपण ते कमी जास्त घालू शकता. आलं जास्त छान लागतं आणि लसणीपेक्षा आल्याची चव मला फारच आवडली. अतिशय सुंदर अशी solkadhi आपण तयार करतो आहोत. हे आपण आता मिक्सरमधून काढलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता हा आगळ घालायचा आहे. दोन ते तीन ग्लास एवढी solkadhi आपली तयार होणार आहे. कोकम घातल्यानंतर सुद्धा कोकमचा आगळ हे आपण मिक्सरमधनं काढलं आहे. याच्यामध्ये आता या सगळ्याचं दूध का तयार करायचं आहे, काढायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली solkadhi आता तयार आहे. ती आपल्याला गाळायची आहे. आणि हा जो शिल्लक राहिलेला चोथा असतो ना, तो अगदी कशातही वापरू नका, कारण पूर्ण आपण त्याचं सत्व काढून घेतलेलं आहे. आपल्याला कशात ना कशात तरी वापरायचा मोह होतो. हे दोन तीन पाणी आपण काढणार आहोत तेव्हा यामध्ये काहीच शिल्लक नाही राहणार आहे. अशी ही आपली अतिशय सुंदर उत्कृष्ट असलेली solkadhi तयार आहे. तेव्हा तुम्ही पण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ज्यांना गोड solkadhi आवडते त्यांनी सिरप वापरा आणि ज्यांना आंबटसर आवडते त्यांनी आगळ वापरा. हे मात्र नक्की करा.